एकवीस मे दोन हजार पंचवीस सकाळच्या सुमारास एक बातमी येते. छत्तीसगडच्या नारायणपूर जिल्ह्यात नक्षलवादी बसवराजू ठार झाला. सुरुवातीला तर वाटलं की हा बसवराजू असेल एखादा छोटा मोठा नक्षलवादी, पण हळूहळू त्याची माहिती समोर यायला लागली आणि मग समजलं की हा बसवराजू कोण होता. सरकारने त्याच्यावर दीड कोटी रुपयांचं बक्षीस ठेवलं होतं. त्याच्यावरून तुम्ही तो किती डेंजर नक्षलवादी होता याचा अंदाज लावू शकता. सुरक्षा दलाचा पूर्ण एकाच तुकडीला त्याला घेरून मारावं लागलं आणि ही कारवाई जवळपास बहात्तर तास चालली. पण हा बसवराजू नेमका होता कोण? त्याने असं काय केलं की त्याच्यावर दीड कोटी रुपयांचं बक्षीस ठेवावं लागलं? हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात Maharashtra Bhumi. महाराष्ट्र आणि छत्तीसगड या दोन राज्यांमध्ये गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून नक्षलवादी आणि सुरक्षा दलामध्ये चकमकीच्या बातम्या येत होत्या. नक्षलवादी चळवळीला या चकमकीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागलं. बऱ्याच मोठमोठ्या नक्षलवाद्यांचा खात्मा देखील झाला. त्यामुळे नक्षलवाद्यांनी सीज फायरची मागणी केली होती. या मागणीत त्यांनी छत्तीसगडसह इतर राज्यात सुरू असणाऱ्या नक्षलवाद्यांच्या विरोधातल्या कारवाया थांबवाव्यात अशी अट घालण्यात आलेली. त्यावर छत्तीसगडचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले विजय शर्मा यांनी नक्षलवाद्यांच्या या प्रस्तावाला अस्वीकार केलं. त्यांनी नक्षलवाद्यांना सरेंडर करून सन्मानाने मुख्य प्रवाहात सामील होण्याचं आवाहन केलं होतं. मात्र नक्षलवाद्यांनी त्यांच्या या आव्हानाला मान्य केलं नाही. त्यानंतर छत्तीसगड सरकारने नक्षलवाद्याविरोधी कारवाया वाढवल्या आणि ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट मोहिमेत एकतीस नक्षलवाद्यांना ठार मारलं. छत्तीसगड सरकारने मारलेल्या एकतीस नक्षलवाद्यांमध्ये आज सकाळी बसवराजू याचा देखील समावेश झाला. बसवराजू याचं खरं नाव नंबल्ला केशवराव होतं. आंध्र प्रदेशातल्या प्रभाकर पट्टणम या एका छोट्याशा खेडेगावातील त्याचा जन्म झाला. त्याचे वडील हे शिक्षक होते, त्यामुळे लहानपणापासूनच बसवराजूच्या घरी शिक्षणाचे महत्व माहीत होतं. गावातल्या शाळेत प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर त्याला तालुक्याच्या ठिकाणी आपली बारावी पूर्ण केली आणि मशीनमध्ये आवड असल्यामुळे तो इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग कडे वळाला. इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग मध्ये तो बीटेक करत असताना त्याला स्फोटक, वायरलेस कम्युनिकेशन आणि लष्करी तंत्रज्ञानातील एक जाणता माणूस म्हणून ओळख मिळाली. बसवराजूची विचारधारा ही अगोदरपासूनच विद्रोही होती. याच दरम्यान एकोणीसशे सत्तर आणि ऐंशीच्या दशकामध्ये तो माओवादी विचारसरणीकडे झुकायला लागला. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना तो पीपल्स वॉर ग्रुपच्या संपर्कात आला आणि त्याने ग्रुपमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून तो पूर्णपणे शहरी जीवनापासून बाहेर गेला होता. ऐंशीच्या दशकाच्या मध्यंतरी पीपल वॉर ग्रुप माओवादी पार्टी ऑफ india मध्ये विलीन झाला. तेव्हा बसवराजूची चाणक्य बुद्धी पाहून त्याला प्रचारक, लष्करी प्रशिक्षक आणि रणनीतिकारक म्हणून ओळख मिळाली. माओवादी पार्टीमध्ये काम करत असताना त्याच्यावर माओवादीचा जास्त प्रमाणात प्रभाव पडला आणि त्यानंतर तो लिट्टे या श्रीलंकेतील माओवादी संघटनेच्या संपर्कात आला. लिट्टेकडून त्याने युद्ध तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण घेतलं. त्याशिवाय युद्धामध्ये कशी रणनीती वापरायची याचा सुद्धा अभ्यास केला.
दहा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी माओवादी पक्षाच्या महासचिव पदावर त्याची नियुक्ती करण्यात आली. माओवादी पक्षाचे मुपल्ला लक्ष्मणराव उर्फ गणपती यांच्या मृत्यूनंतर बसवराजूवर ही जबाबदारी देण्यात आली होती. बसवराजूची ही नियुक्ती पक्षाच्या नेतृत्वात चौदा वर्षानंतर झालेला मोठा बदल होता. त्यानंतर भारत सरकारने त्याच्यावर दीड कोटी रुपयांचं बक्षीस ठेवलं. त्याने दोन हजार दहा मध्ये पहिला मोठा हल्ला केला. छत्तीसगडमधील दंतेवाडा त्यांनी सीआरएफ जवानांच्या तुकडीवर हल्ला केला होता. त्यामध्ये शहात्तर जवान शहीद झालेले. हा हल्ला भारतातील नक्षलवादी इतिहासातील सर्वात मोठ्या हल्ल्यांपैकी एक मानला जातो. हल्ल्यानंतर भारताच्या सुरक्षा यंत्रणांनी ज्यावेळी तपास केला त्यावेळी त्या हल्ल्याचा मास्टर माइंड बसवराजू असल्याचं समोर आलं. पुढचा मोठा हल्ला त्याने दोन हजार तेरा मध्ये केला. छत्तीसगडच्या झीरम घाटीमध्ये त्याने हल्ला केला होता, ज्यात सत्तावीस लोकांचा मृत्यू झालेला. शिवाय यामध्ये माजी मंत्री महेंद्र कर्मा आणि काँग्रेस नेते नंदकुमार पटेल यांचा सुद्धा समावेश होता. या हल्ल्याला माओवादी चळवळीच्या इतिहासातील एक महत्वपूर्ण घटना मानली जाते. त्यानंतर आंध्र प्रदेशातील एका नेत्याच्या हत्येमागे सुद्धा त्याचा सहभाग होता. अरकू गावातील तेलुगू देशम पक्षाचे नेते किदारी सर्वेश्वर राव यांची हत्या करण्यात आली. या हल्ल्यामागेही बसवराजूचा सहभाग असल्याचं स्पष्ट झालं होतं. अशा या बसवराजूचा आज सकाळी पोलिसांच्या चकमकीत मृत्यू झालाय. सध्या अजूनही पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. त्याची अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. धन्यवाद.